इस्लामपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील यांनी इस्लामपूर शहरातील प्रभाग रचना आज घोषित केली. इस्लामपूर शहरामध्ये एकूण पंधरा प्रभाग आहेत आणि प्रत्येक प्रभागातून दोन सदस्य. याप्रमाणे ह्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये इस्लामपूर नगरपालिकेमध्ये तीस नगरसेवक असणार. याचाच अर्थ इस्लामपूर नगरपालिकेमध्ये सत्तेत येण्यासाठी बहुमताची मॅजिक फिगर जी आहे ती सोळा आहे हे स्पष्ट झालेलं आहे. तेव्हा आता ही जी प्रभाग रचना घोषित केलेली आहे ती आपण थोडक्यात बघू. प्रभाग क्रमांक एक, या प्रभाग क्रमांक एकची लोकसंख्या आहे चार हजार एकशे पंधरा. तर यामध्ये थोडक्यात प्रभागातली महत्त्वाची ठिकाणं जी आहेत ती अशी आहेत: राजेबागेश्वर नगर, महादेव नगर, महर्षी विठ्ठलरामजी शिंदे कॉलनी. त्यानंतर प्र प्रभाग क्रमांक दोन जो आहे, ह्या प्रभाग क्रमांक दोनची लोकसं लोकसंख्या आहे चार हजार पाचशे त्र्याण्णव. ह्यामध्ये समावेश होणारे उपनगर असे क्रांतिसिंह नाना पाटील नगर, महात्मा फुले कॉलनी आणि प्राध्यापक कॉलनी. तर प्रभाग क्रमांक तीनमध्ये यशोधन नगर, निनाई नगर, राजाराम नगर यांचा समावेश असून या तीन प्रभाग क्रमांक तीनची लोकसंख्या आहे चार हजार तीनशे ब्याऐंशी. प्रभाग क्रमांक चारची लोकसंख्या चार हजार चारशे सत्त्याण्णव आहे आणि जाधव गल्ली, पाटील गल्ली आणि साठेनगरचा समावेश आहे. प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक पाचमध्ये शिवाजी चौक, तानाजी चौक, खांबे गल्ली, शाळा नंबर एक परिसर आणि चार हजार पाचशे बत्तीस लोकसंख्या आहे. तर प्रभाग क्रमांक सहाची लोकसंख्या चार हजार नऊशे बत्तीस आहे आणि यल्लामा चौक, कृषी उत्पन्न बाजार समिती, पोस्ट ऑफिस या परिसराचा समावेश आहे. प्रभाग क्रमांक सातची लोकसंख्या चार हजार एकशे चाळीस आहे. बिरोबा नगर, मंत्री कॉलनी, दुर्गा अपार्टमेंट, हनुमान नगर यांचा समावेश आहे. प्रभाग क्रमांक आठमध्ये टकलाई नगर, नेहरू नगर आहे, तर लोकसंख्या चार हजार एकशे अठरा आहे. प्रभाग क्रमांक नऊमध्ये चार हजार आठशे ऐंशी नागरिक असून शिवनगर, इंदिरा कॉलनी, हवालदार कॉलनी, तिरंगा चौक यांचा समावेश आहे. तर प्रभाग क्रमांक दहामध्ये लोकसंख्या चार हजार पाचशे अठ्ठावीस आणि परिसर आहे अकबर मोहल्ला, कचरे गल्ली, मोमीन मोहल्ला, तिवरे कॉलनी.
प्रभाग क्रमांक अकरा, लोकसंख्या आहे चार हजार तीनशे त्रेपन्न, कोरेअप्पा नगर, कोळुपकर कॉलनी, जिजाऊ नगर. प्रभाग क्रमांक बारा, लोकसंख्या आहे चार हजार पाचशे सदतीस, किसान नगर, मोरे कॉलनी, दत्त टेकडी, शिक्षक बँक कॉलनी. प्रभाग क्रमांक तेरामध्ये अंबिका मंदिर, अक्षर कॉलनी, नरसिंह मंदिर परिसर आणि परिसर नाका, अ, आष्टा नाका यांचा समावेश आहे. तर चार हजार सातशे चाळीस लोकसंख्या आहे. प्रभाग क्रमांक चौदामध्ये चार हजार चारशे त्र्याऐंशी लोकसंख्या असून सिद्धेश्वर मंदिर परिसर, पाटील भजनी मंडळ परिसर, बिरोबा नगर यांचा समावेश आहे. तर शेवटचा प्रभाग जो आहे पंधरा, त्यामध्ये आंबेडकर नगर आणि उरुणवाडी यांचा समावेश असून चार हजार पाचशे एकसष्ट लोकसंख्या आहे. याचा अर्थ इस्लामपूर शहरामधले हे जे पंधरा प्रभाग आहेत ते साधारणपणे प्रत्येक प्रभागामध्ये चार हजार प्लस इतकी अ, लोकसंख्या आहे. हे आकडे मतदारसंख्येचे नव्हे तर ते लोकसंख्येचे आहेत आणि नागरिकांना प्रत्येक प्रभागातून अ, दोन नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. असे तीस नगरसेवक निवडले जातील आणि मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील यांनी हा प्रभाग रचनेचा अंतिम आराखडा आज प्रसिद्ध केला.